नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर महाराष्ट्राच्या संस्कृतीतलं अतिशय महत्त्वाचं जे पान आपण मानतो ते म्हणजे वारकरी संप्रदाय. वारकरी संप्रदायाचा जो वसा आणि वारसा जो आहे ते जपण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या व्यक्तींच्या मार्फत होत असतं. खरं तर हे जे अ, वारकरी संप्रदाय आहे, वारकरी संप्रदाय इतका महान आहे की त्याची थोरवी गावी तेवढी कमी आहे. आज आपण कामशेत शहरात आहोत आणि कामशेत शहरामध्ये ह्या ठिकाणी जर आपण जर पाहिलं, ज्या प्रांगणात आपण उभे आहोत त्या प्रांगणामध्ये जर पाहिलं तर हा भव्य दिव्य स्टेज असेल, हा स्टेज असेल. त्याच्यानंतर माझ्या जर तुम्ही जर सोबत जर आलात तर ह्या ठिकाणचं जे भव्य असं प्रांगण जे बनवलेलं आहे, जवळजवळ पंधरा ते वीस हजार लोक बसतील अशा प्रकारचं हे प्रांगण या ठिकाणी बनवलेलं आहे. कीर्तन कीर्तन जर म्हटलं तर कीर्तनाचा जी परंपरा आहे ती खूप वर्षापासूनची परंपरा आहे आणि ही परंपरा आज दोन हजार चोवीसच्या एंडिंग पर्यंत, दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीपर्यंत आपल्याला ही बघायला मिळते कामशेत शहरामध्ये. संत तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला ही मावळ भूमी आहे आणि ह्या मावळ भूमीमध्येच आज अ, कीर्तन महोत्सव संपन्न होत आहे. सुनील शेळके यांचं श्री विठ्ठल परिवार या ह्याच्या मार्फत ह्याच्या अ, ह्यानी ह्या ठिकाणी अ, कामशेत शहरामध्ये हा कीर्तन महोत्सव दोन हजार पंचवीस हा संपन्न होतोय. या ठिकाणी जर पाहिलं तर अ, जवळजवळ पाच दिवसाचा हा कीर्तन महोत्सव असणार आहे. वेगवेगळ्या महाराजांचे दररोज कीर्तन आहेत आणि ह्या कीर्तनाच्या मार्फ माध्यमातूनच समाज प्रबोधनाचं काम ह्या ठिकाणी होणार आहे. त्याचप्रमाणे हरिनामाचा जयघोष करत सगळे जे वारकरी मंडळी असतील ती वारकरी मंडळी या ठिकाणी अ, जमा होतात आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मांदियाळी असते. जर आपण ह्याचं नियोजन जर पाहिलं तर ह्या नियोजनामध्ये हा जो सोहळा चालू होणार आहे, हा सोहळा चालू होणार आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीसला चालू होणार आहे. तर त्याची सांगता जी होणार आहे ती पाच जानेवारी दोन हजार पंचवीसला होणार आहे. यामध्ये सुरुवातीलाच म्हणजे कीर्तनाची रूपरेषा जर पाहिली आपण तर अ, हरिभक्त पारायण अक्रूर महाराज साखरे यांचं सुरुवातीला कीर्तन असणार आहे. त्यानंतर गुरुवारी अ, हबप जयेश महाराज भाग्यवंत, त्यानंतर शुक्रवारी हबप शिवा महाराज बावस्कर, त्याचप्रमाणे शनिवारी अ, चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हबप अमृत महाराज जोशी यांचं कीर्तन असणार आहे. आणि काल्याचं जे कीर्तन आहे ते काल्याचे कीर्तन करण्यासाठी अ, महाराष्ट्रातले जे ख्यातनाम महाराज आहेत हबप निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचं रविवार दिनांक म्हणजे सांगत्याचं जे काल्याचं कीर्तन असतं त्यांच्या मार्फत होणार आहे. अ, पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे सकाळी दहा वाजता. खरं तर याच्या दैनंदिन जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम पण अ, थोडा आगळावेगळा असे- आहे. ते म्हणजे दुपारी तीन ते चार हरिपाठ असणार आहे. त्यानंतर पाच ते सहा हा विठ्ठल जप असणार आहे. त्यानंतर सायंकाळी पाच ते आठ वाजता अ, हरिकीर्तन असणार आहे आणि रात्री साडेआठ नंतर महाप्रसाद असणार आहे. खरं तर यावर्षी अ, वारकऱ्यांचा जो अ, निवासाची व्यवस्था या ठिकाणी झालेली नाही, कारण की खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, लोक जमतात आणि अ, ही खरं तर खूप अ, जागाही अपुरा असते, त्याच्यामुळे कदाचित अ, ते नसेल, पण ह्या ठिकाणी निवासाची व्यवस्था नाही असे या ठिकाणी अ, उल्लेख केलेला आहे. आणि रविवारी जे एक विशेष अ, गोष्ट अशी आहे की रविवारी पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात ते अ, दहा वाजे वाजेपर्यंत ह्या दरम्यान अ, कामशेत बाजारपेठेपासून ते अ, जो महोत्सवाचं जे ठिकाण आहे या ठिकाणापर्यंत भव्य दिंडी सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. तोही दिंडी सोहळा अ, अतिशय नेत्रदीपक असणार आहे. आणि अ, हा जो सगळा सोहळा जो जमून आणलाय श्री विठ्ठल परिवार अ, ह्या यांच्या अ, यांच्या स- संयुक्त विद्यमाने या ठिकाणी हा सोहळा अ, म, घ- घडून आणलेला आहे. आणि ह्या ठिकाणी ह्या स- विठ्ठल परिवाराचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत ते म्हणजे अ, मावळचे विद्यमान आमदार सुनील शेळके हे आहेत आणि ह्यांनी हा सगळा अ, जो पूर्णपणे अ, सोहळा अ, भरून आणलेला आहे आणि हा सोहळा नेत्रदीपकच होणार आहे दरवर्षी. म्हणजे हा सोहळ्याचं हे जवळजवळ सातवं वर्ष आहे आणि सातव्या वर्षामध्ये सुद्धा हा सोहळा तेवढ्याच अ, ताकदीनं आणि तेवढ्याच नेत्रदीपकतेने हा सोहळा या ठिकाणी होतोय. सुनील शेळके हे दरवर्षी हा सोहळा या ठिकाणी अ, भरवत असतात आणि मोठ्या प्रमाणात लाखोच्या संख्येमध्ये या ठिकाणी वारकरी येत असतात. त्याच्यामुळे दरवर्षी स- प्रत्येक वारकऱ्याला अ, म्हणजे ह्या वेळेत घेण्याचंही कारण आहे की लोकांची जी कामं असतात, शेतीची कामे संपलेली असतात, म्हणजे भात काढणीची, भात अ, झोडणीची कामं संपलेली असतात. त्यानंतर अ, जे वा जे लोक असतात ते अगदी निवांत असतात आणि त्या काळामध्येच हा हरिनामाचा जयघोष करण्यासाठी सुनील शेळके यांनी सलग आठव्या वर्षी, म्हणजे हे सातवं वर्ष आहे, सातव्या वर्षामध्ये हा सोहळा या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे हा सोहळा रंगतदार होणार आहे. नक्की या सोहळ्यामध्ये विशेष आकर्षण काय होणार आहे, या ठिकाणी ज- ब- नक्की कशा पद्धतीने सोहळा आहे हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल, कामशेत.